सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. भगवान बुद्धाने वर्णव्यवस्था आणि जातिगत विषमता पूर्ण पूर्णतः नष्ट केली होती, परंतु शंकराचार्यांनी पुन्हा ती या देशात प्रस्थापित केली. जाती या मनुष्याच्या जन्मावरून न ठरवता त्याच्या गुणकर्मावरून ठरवल्या जाव्यात असे त्यांचे स्पष्ट मत होते. सुत्तनिपात आणि मज्झिम निकाय या बौद्ध वाङ्मयात बुद्धांची अनेक वचने सापडतात. त्यांनी तयार केलेल्या श्रमण संघात जातीभेदाला काहीच वाव नव्हता. चांडाळ, भंगी, कोळी, माळी, कोष्टी या सर्व जातीतील लोकांना संघात प्रवेश मिळाय मिळायचा याचे अनेक दाखले उपरोक्त ग्रंथात सापडतात. भारतात प्राचीन काळी कायदे करण्याचा अधिकार हा राजा, त्याने नियुक्त केलेल्या समित्या किंवा सभा यातील सदस्यगण यांच्यापैकी कुणालाही नव्हता. धार्मिक क्षेत्रातील श्रेष्ठ धर्मगुरूंनी घालून दिलेली सर्व बंधने सर्वांनाच मान्य करावे लागत होते. नव्हे तर ही बंधने ईश्वरप्रणीत आहेत असा लोकांचा गैरसमज होता, अशी भोळी श्रद्धा होती. उलटपक्षी ही ऐहिक दंडने ही रूढीप्रणीत असत. श्रुती स्मृती हे ग्रंथ या बाबतीत प्रमाण मानले गेले होते. त्यामुळे या विषम विषम सामाजिक व्यवस्थेत लोकशाहीला थाराच नव्हता. विशेष म्हणजे भारतात अस्पृश्यांची संख्या कोट्यवधी होती. शूद्र, अतिशूद्र आणि येथील शेतकरी वर्ग यांची संख्या कोट्यवधीच्या घरात होती. अस्पृश्य, शू शूद्राधिशूद्र, चांडाळ यांना सत्ता, धनसंपदा आणि इतर सुखाचा उपभोग घेण्याचा अधिकार नव्हता किंवा त्यांना त्या त्याची प्राप्ती होत नसे. असे असूनही त्यांनी संघटित होऊन येथील सत्ताधारी वर्गाशी आपल्या हक्काबाबत संग्राम केला नाही किंवा लढा दिला नाही. आपल्या मनुष्यत्वाच्या प्रस्थापनेसाठी, अस्मितेसाठी आणि प्रतिष्ठेसाठी जोपर्यंत बहुजन समाज संघटित होऊन निरंतर लढा देणार नाही तोपर्यंत या देशात लोकशाहीचा उदय झाला असे म्हणणे निरक निरर्थक वाटते. जोपर्यंत या देशात तत्वांच्या व्यवहारासाठी निरंतर प्रदीर्घ लढा देण्यास, आत्मबलिदान करण्यास बहुजन समाज सिद्ध होणार नाही तोपर्यंत हे तत्त्वज्ञान उदयास येऊ न येण्यासारखे. सहजासहजी आणि सुखासुखी कोणत्याही देशात आजपर्यंत लोकशाहीचा अंमल सत्ताधारी वर्गाने होऊ दिला नाही हे प्रकाशा इतके सत्य आहे. लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी ग्रीस आणि रोममध्ये सातत्याने संघर्ष झाले. तेथील इतिहासमध्ये लढ्यांचा इतिहास असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. इसवी सन पूर्व चारशे चौऱ्याण्णव साली रोमन प्रजासत्ताक सत्ताकाची स्थापना होऊन पंधरा वर्षे उलटली नाही तोच पॅट्रिशियन्स आणि प्लिबियन्स यांच्यात पहिला लढा झाला. या लढ्यातून वरिष्ठांना राज्यकारभारात काही हक्क देऊन बहुजन समाजाला संतुष्ट करावे लागले. यानंतर चारशे शहाऐंशी आणि चारशे त्र्याण्णव साली निरंतर लढे होत गेले. या लढ्यातून बहुजन समाजाला ट्रिब्यून हे सर्वात मोठ्या हुद्द्याचे अधिकारी आपल्यातून नियुक्त करण्याचा अधिकार प्राप्त झाला. इसवी सन पूर्व चारशे पंचेचाळीसमध्ये बहुजन आणि वरिष्ठजन यांच्यातील मिश्र विवाहाला कायद्याने मान्यता देण्यात आली आणि या कायद्यामुळे जन्मसिद्ध उच्च नीचता समूळ नष्ट करण्यात आली. प्लिबियन लोकांना इसवी सन पूर्व तीनशे सदुसष्ट साली कौन्सलच्या उच्च पदावर नियुक्त करण्या करण्याचा महत्त्वाचा हक्क मिळाला. अशा प्रकारचा अखंड लढा रोम येथे सुरू झाला. सत्तेचा वाटा, जमिनीचा वाटा, धनाचा वाटा यासाठी सातत्याने तेथे अखंड संग्राम चालू होता. कसेल त्याची जमीन आणि लोकाधीन सरकार या गोष्टी तेथे सिद्ध होऊन गेल्या होत्या. दुर्दैवाने भारतात लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी असा उत्स्फूर्त लढा झाल्याचे एकही उदाहरण नाही. भारतीय जनतेने अशी जागरूकता ठेवून सत्ताधिष्ठित वर्ग मदमत्त होताच त्याच्यासोबत प्रदीर्घ लढा दिला असे कधीच झाले नाही. सत्ता संपादनासाठी आणि प्रस्थापित शासनावर अंकुश ठेवण्यासाठी अखंड लढा देणे हा लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी पहिले पाऊल होय. भारतीय जनता अशी जागरूक नव्हतीच नव्हे तर राजसत्तेविषयी येथील जनतेची उदासीनता हे त्यांच्या अवनतीचे प्रमुख कारण बनले. सोलनसारख्या आद्यथोर पुरुषाने आपले शासनही ईशप्रणीत आहेत असे कधीही म्हटले नाही. त्याने आपल्या कर्तबगारीने जन्माधिष्ठित सत्ताधारी वर्गाच्या विरोधात प्रचंड लढा देऊन तेथे लोकसत्ताक राज्य निर्माण केले. परंतु भारतात मात्र उलटे झाले. वेद, मनु, हमुराबी, मिनास, महमद इत्यादी नेत्यांनी आपले शासन हे ईश्वरप्रणीत आहे असा कांगावा रचला आणि यामुळे येथील भोळी बाबळी अशिक्षित जनता त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडली आणि आपले शारीरिक बळ गमावून बसली. आपली शासन हे ईश्वरप्रणीत आहे असा उपरोक्त नेत्यांचा आणि जगातील इतर अधिकारी वर्गाचा आग्रह असे. शेवटी हाच आग्रह लोकशाहीला अत्यंत मारक ठरतो, कारण या आग्रहामुळे समाजाला स्वातंत्र्य कसलेच राहत नाही आणि लोकनियंत्रण या शब्दाला अर्थ उरत नाही. व्यक्तित्व हा लोकशाहीचा आत्मा होय. व्यक्तित्वाचे आणि व्यक्तिस्वातंत्र्याचे थोर तत्त्वज्ञान भारतात अद्याप अवतीर्ण झाले नव्हते. नव्हे तर अशा प्रकारची वैचारिक क्रांती घडवून येणे त्या काळी तरी कठीण होते. भ्रष्ट, पाशवी आणि क्रूर सामाजिक व्यवस्थेने बरबटलेला माणूस त्याही पलीकडे विचार करू शकत नव्हता. ब्राह्मणांनी सर्वांची बुद्धी पंगी करून टाकली होती. व्यक्तीचा गुणविकास, तिचे सुख, तिची मानसिक व बौद्धिक उन्नती हे समाजाचे अंतिम ध्येय आहे. व्यक्ती ही समाजासाठी नसून सर्व समाजरचना, धर्मव्यवस्था आणि अर्थव्यवस्था व्यक्ती हेच अंतिम ध्येय अशा मौलिक तत्वावर झाली पाहिजे, हा लोकशाहीचा मूळ सिद्धांत आहे. या मूळ सिद्धांताला पोषक असलेली तत्वे म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता होत. ही लोकशाहीला पोषक असलेली तत्वे प्रथमतः भगवान बुद्धांनी साऱ्या जगाला दिली. समाजातील सर्व सत्ता ही ईश्वरी वरदानाने किंवा अन्य श्रेष्ठ व्यक्तीच्या इच्छेने प्रस्थापित होत नसून त्या सत्तेचे लोक हे अंतिम अधिष्ठान आहे. हा सिद्धांत त्या मूळ सिद्धांताच्या पोषणासाठीच सांगितलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.